ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा सत्र न्यायालयाचा जो काही निकाल लागलेला आहे त्यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी सर्व जेवढे काही जिल्ह्यांचा निकाल लागलेला आहे त्या प्रत्येक जिल्ह्यांचा कट ऑफ म्हणजे शेवटचा विद्यार्थ्याला किती मार्क मिळालेले आहेत आणि त्यांना बोलवले त्याच्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर पहा या ठिकाणी अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोर्टचं या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना तेवीस पॉईंट शेहेचाळीस एवढे काय मार्क मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी पात्र करण्यात आलेले आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये जिल्हा सत्र न्यायालयाचा जो का निकाल लागलेला आहे टायपिंगसाठी पात्र विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेला आहे, तर संपूर्ण जिल्ह्याचा कट ऑफ आपण या ठिकाणी पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती मार्क असताना देखील त्या विद्यार्थ्यांना बोलवलेले आहे. तर असे काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये दहा मार्क ज्या व्यक्तीला आहेत अशा व्यक्तीला देखील या ठिकाणी टायपिंगसाठी पात्र केलेले आहे. तुम्हाला ह्या दोन चार दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ टाकलेला होता पहा की दहा मार्कवाल्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवतील, चौदा मार्कवाल्याला सुद्धा बोलवतील. त्याच पद्धतीनं मित्रांनो same to same cut off लागले आलेले लागलेले आहेत जिल्ह्याचे. तुम्ही मागचा माझा व्हिडिओ पाहू शकता आणि आता तर तुम्हाला लाईव्ह दाखवणारच आहे की मी कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हा किती लागलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला पुढील तयारी देखील कशा पद्धतीने करायची त्याच्या मार्गदर्शनासाठी आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया मित्रांनो सुरुवातीला अहमदनगर या जिल्ह्याचा कट ऑफ टायपिंगसाठी पात्र किती लागलेला आहे. तर एवढे काय मार्क ज्या विद्यार्थ्याला असतील शेवटचे तो टायपिंगसाठी पात्र झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी टायटल पाहू शकता, list of candidate eligible for the typing test. तर ठीक आहे, पाहूया आपण. पहा मित्रांनो अहमदनगर जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे तो किती लागलेला आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे अहमदनगर जिल्ह्याचा कट ऑफ आहे तेवीस दशांश दोन सहा अशा पद्धतीनं त्याचा कट ऑफ लागलेला आहे आणि तो विद्यार्थी टायपिंगसाठी पात्र झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. तर पाहूया अकोला या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे ज्युनियर क्लर्कसाठी. पाहू शकता तुम्ही पहा या ठिकाणी अकोला जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे तेवीस दशांश दोन एक एवढे ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या विद्यार्थ्याला टायपिंगसाठी बोलवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. पहा अमरावती या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे तर पाहू शकता हाय गेलेला आहे अमरावती या जिल्ह्याचा पंचवीस दशांश सात सात. नंतर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो औरंगाबाद. तर पाहू शकता औरंगाबाद या जिल्ह्याचा कट ऑफ किती गेलेला आहे तर पहा तेवीस दशांश तीन सात अशा पद्धतीने या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे. तर पुढचा जिल्हा आहे या ठिकाणी बीड. बीड जिल्ह्याचा पाहूया कट ऑफ किती लागलेला आहे. पहा या ठिकाणी मित्रांनो बीड या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागले तर बावीस दशांश दोन नऊ अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. नंतर पुढचा जिल्हा आहे भंडारा. तर पाहूया भंडारा या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे तर तेवीस दशांश एक नऊ अशा पद्धतीनं भंडाराचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. तर पाहूया बुलढाणा या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे. तर पहा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही बुलढाणा या जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे तर चोवीस दशांश सहा तीन अशा पद्धतीने बुलढाणा या जिल्ह्याचा कट ऑफ लागलेला आहे.
त्यानंतर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर या जिल्ह्याचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता किती लागलेला आहे, तर चोवीस दशांश तीन एक, म्हणजे काही जिल्ह्यांचे कट ऑफ हे वाढत आहेत आणि काही जिल्ह्यांचे कट ऑफ हे कमी होत आहे. पुढचा जिल्हा आहे सिटी सिव्हिल कोर्ट मुंबई. तर या ठिकाणी पाहूया कट ऑफ किती गेलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी याचा कट ऑफ लागलेला आहे किती आहे, बावीस दशांश दोन पाच, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एवढे मार्क मिळाले ते सगळ्याच विद्यार्थ्यांना टायपिंगसाठी पात्र केलेले आहे. पुढचा जिल्हा पाहूया. मित्रांनो, हे एक असा जिल्हा आहे की ह्या ठिकाणी कट ऑफ हा अत्यंत कमी गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही सी एम ए मुंबई ह्या ठिकाणी कट ऑफ किती गेलेला आहे पहा. तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये कट ऑफ इथपर्यंत जाईल, तर त्याच पद्धतीने शंभर टक्के गेलेला आहे. तर बारा दशांश दोन तीन एवढाच कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. एवढ्या जेव्हा विद्यार्थ्याला एवढे मार्क मिळाले सर्वांनाच या ठिकाणी टायपिंगसाठी बोलवलेले आहे. तर अशाच प्रकारचा एक जिल्हा आहे तो आहे कोर्ट स्मॉल कॉजेस मुंबई. इथं पण पहा या ठिकाणी तुम्ही कट ऑफ पाहू शकता. याचा कट ऑफ देखील अत्यंत कमी आहे, तेरा दशांश दोन शून्य. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी मला वाटतं जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या सर्वच विद्यार्थ्यांना पात्र केले का आहे की, कारण एवढे तर मार्क साहजिकच सर्वांना मिळणारच आहेत. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा पहा धुळे. तर पाहू शकता धुळे या जिल्ह्याचा कट ऑफ किती गेलेला आहे, अत्यंत कमी आहे पहा या ठिकाणी सुद्धा, तर वीस दशांश एक शून्य अशा पद्धतीने कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो गडचिरोली. तर पाहूया गडचिरोलीचा कट ऑफ किती आहे. तर पाहू शकता या ठिकाणी तेवीस दशांश चार नऊ अशा पद्धतीने गडचिरोली या जिल्ह्याचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा पाहूया गोंदिया. या ठिकाणी पाहू शकता गोंदिया जिल्ह्याचा कट ऑफ किती लागलेला आहे, तर तेवीस दशांश एक नऊ. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव. या ठिकाणी देखील अत्यंत कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे एकवीस दशांश एक सहा. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा जालना. तर जालना या जिल्ह्याचा कट ऑफ पाहूया आपण किती गेलेला आहे, तर एकवीस दशांश आठ चार. म्हणजेच काही जिल्ह्यांचा कट ऑफ हा जास्त आहे तर काही जिल्ह्यांचा कट ऑफ हा कमी आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी जिथं फॉर्म टाकलेला आहे त्यानुसार कट ऑफ लागलेला आहे. तर पाहूया पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्याचा कट ऑफ पाहूया किती आहे.
राहिलेल्या जिल्ह्यांचा कट ऑफ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही जर टायपिंगची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण मराठी आणि इंग्रजीचे पॅसेज अवेलेबल केलेले आहेत, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते पॅसेज बाय करू शकता. तसेच ते सर्व पॅसेज हे जिल्हा सत्र न्यायालय जी टायपिंगची परीक्षा आहे ती लक्षात ठेवूनच आपण तयार केलेले आहेत आणि शंभर टक्के मित्रांनो ते तुमच्या कामी येणार आहेत, कारण वेळ आता कमी राहिलेला आहे आणि फक्त आणि फक्त आता तुम्हाला शंभर टक्के तयारी करायची ते म्हणजे टायपिंग, आणि टायपिंगवरच तुमचं रिझल्ट आहे मित्रांनो, कारण नव्वद टक्के जॉब तुम्हाला ऑलरेडी मिळालेली आहे.